श्री swamisamarth, जय जय swamisamarth. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, काही लोक जेवढी जास्त पूजापाठ, पारायणे किंवा भगवंताची सेवा करतात तेवढे जास्त त्यांच्या घरामध्ये वाद विवाद, त्याचप्रमाणे कलह, आजारपण, भांडणे, क्लेश वाढत असतात. असे का होते? हे जास्तीत जास्त त्याच लोकांसोबत होते असे का बरे? जेवढे जास्त पूजापाठ करावे तेवढी जास्त देवाची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, आपण आपल्या इष्टदेवतेची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी अशाच प्रकारच्या लोकांना जास्तीत जास्त प्रकारच्या अडचणी, समस्या येतात. रात्रंदिवस जे देवांचं नामस्मरण करतात त्यांनाच कंटिन्यू संकटे येत राहतात. त्यांच्या जीवनामध्ये समस्या ह्या कंटिन्यू डोकावत असतात. किती जरी पैसा कमवला तरीही पैसा कमीच पडतो. नात्यांमध्ये त्यांना धोका मिळतो. कितीही कष्ट जरी केले तरीही त्याचं फळ खूप कमी प्रमाणामध्ये त्यांना भेटतं. त्याचप्रमाणे त्यांना विविध ठिकाणावरून नातेसंबंधामध्ये म्हणा किंवा कामाच्या ठिकाणी धोकेच मिळतात. नात्यांमध्ये नेहमी एकमेकांची पटत नसते किंवा पूजापाठ करताना अनेक वेळा खूप सारे त्रासही उद्भवतात. घरात नेहमी सुख समृद्धी असली पाहिजे, आपापसात प्रेमभाव असायला पाहिजे आणि घरात आनंदाचे वातावरण असले पाहिजे. पण असे घडत नाही, त्याचे उलटेच नेहमी घडते, ज्याने आपल्या घरामध्ये समस्या वाढू लागतात. मित्रांनो, याची काही कारणे आहेत. हे कशामुळे घडतं हे आणि आपल्याकडनं कोणत्या चुका घडतात हे काही कळत नकळत घडलेल्या चुकांमुळे आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या समस्या, अडचणी निर्माण होण्यास सुरुवात होते. कोणकोणत्या अशा चुका आहेत, कोणकोणत्या अशा समस्या आपल्याकडनं घडतात किंवा कोणकोणत्या घटना आपल्याकडनं घडतात हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाहीत. पहा, कधी तुम्ही या देवांची पूजा केली, कधी तुम्ही त्या देवांची पूजा केली, तर कधी तुम्ही हा नैवेद्य दाखवला, कधी कोणत्या दुसऱ्या गोष्टींचा नैवेद्य दाखवला, कधी तुम्ही ह्या व्हिडिओला पाहिले तर कधी तुम्ही त्या व्हिडिओच्या माहितीला पाहिले, कधी तुम्ही कोणा भक्ताकडे गेलात तर कधी तुम्ही कोणत्या पंडिताकडे गेलात तर त्याने तुम्हाला आता हेच करण्यास सांगितले आहे आणि म्हणून तुम्ही आता त्याप्रमाणे करू लागला किंवा वागू लागलात. तर आपल्या अशा प्रकारच्या वागण्यामुळे आणि अपुऱ्या ज्ञानामुळे, अपूर्ण माहितीमुळे आपल्या आयुष्यात आपणच आपल्या समस्या व अडचणी वाढवत असतो किंवा निर्माण करत असतो.
तर या सर्व गोष्टी करण्यापूर्वी खूपच विचारपूर्वक लक्षात घेऊन अंमलात आणायच्या आहेत. कधीही कुणावरती डोळे झाकून विश्वास ठेवायचा नाही. कधीही कोणा एकाच देवाची अगदी पूर्ण श्रद्धापूर्वक पूजा करावी. आलटून पालटून बदलून बदलून कोणत्याही देवाची पूजा करू नये. त्याचबरोबर जो नैवेद्य दाखवला जातो तोही अगदी सात्विक असाच असावा. चुकीचा नैवेद्य कधीही देवतेस दाखवू नये. नैवेद्य हा त्या देवतेच्या आवडीनुसार असावा. मग त्यात लाडू, मिठाई, पुरणपोळी, डाळ भात, दही भात अशा सात्विक नैवेद्य देवतेला दाखवावा. तर या गोष्टींचेही तुम्हाला विशेष करून ध्यान ठेवायचे आहे. तर काही लोक आपल्यावर आलेल्या प्रसंगामुळे देवतांना रागाच्या भरात शिवीगाळही करत असतात. त्या कारणामुळे काही देवता क्रोधित होत असतात आणि यानंतर तुमच्या घरात समस्या निर्माण होतात. हे जेव्हा तुमच्या देवावरचा विश्वास उडतो, त्यांची सेवा करूनही पूजा करूनही त्याचे फळ मिळत नाही, तेव्हा काहींना वाटू लागते. त्यावेळी त्यांच्यातून त्यांच्या वागणुकीतून कळत न कळत अशा चुका घडून येतात, ज्याचा पुढे जाऊन खूप मोठा त्रास सहन करावा लागतो. तर या गोष्टींचे विशेष करून ध्यान आपणाला ठेवायचे आहे. काही झालं तरी पुन्हा देवतेचा, कोणत्याही देवतेचा आपणाला कधीच अपमान किंवा अनादर करायचा नाही. पुढील महत्त्वाचे जे कारण आहे ते म्हणजे की नवस बोलणे. जसे काही लोक आपल्या कामांकरिता श्रद्धाभावाने कोणत्या तरी मंदिरात व कोणत्या तरी देवतेस श्रद्धाभावाने नवस बोललेले असतात किंवा कबूल केलेले असते. जसे कोणी आपल्या मुलांच्या लग्नासाठी, आपल्याला मूल व्हावे यासाठी इत्यादी अनेक प्रकारच्या कामांसाठी नवस बोललेले असतात आणि मग तो पूर्ण झाल्यानंतर त्या देवतेस व त्या देवतेच्या जागृत ठिकाणास किंवा मंदिरात नंतर जाण्याचं ते विसरून जातात व तो नवस फेडण्यासाठी जातही नाहीत. आणि मग त्या कारणामुळे तुमच्या सुखसमृद्धीत अनेक अडचणी निर्माण होतात, कारण त्या देवाचे वचन, त्या देवाचा नवस तुम्ही पूर्ण केलेला नसतो. त्यामुळे तुम्ही कोणत्याही कामामध्ये यशस्वी ठरत नाही. स्वामी भक्तांनो, येथे एक गोष्ट लक्षात घ्या की देव म्हणजे जो देतो तो देव. विधान सत्य आहे, कारण देवता जे आहेत अशा गोष्टींचे सुरुवातीस तुम्हाला स्वप्नांच्या माध्यमातून संकेत देत असतात, तरी आपण समजत नसल्यास आपणाला त्या गोष्टींचा कळत न कळत खूप मोठ्या प्रमाणामध्ये तोटा किंवा समस्या निश्चित येत असतात.
ते आपल्या बुद्धीसही विचलित करतात. तरी आपण समजलो नाही तर पुढे अशा प्रकारचे अनेक अडचणी, समस्या आपल्यासमोर उभ्या राहतात, जेणेकरून की त्या देवतेच्या शक्तीची आपणास पुन्हा स्मरण व्हावे, देवतेच्या शक्तीचे आपणास पुन्हा स्मरण व्हावे आणि आपणास त्यांचा विसर पडला हे आपल्या लक्षात यावे. आपल्या पितरांची आणि कुलदेवीची, कुलदैवताची पूजा अर्चा न करणे, त्यांची सेवा न करणे हेही अत्यंत महत्त्वाचे कारण असू शकते. अनेक घरी अनेक घरगुती समस्या व अडचणी येत असतात. त्याचेही पुढील महत्त्वाचे कारण म्हणजे एकीकडे आपण खूप पूजापाठ करतो, देवधर्म करतो, अनेक सेवा करतो, उपवास करतो, तसेच देवांचे नामस्मरण करतो आणि दुसरीकडे आपण जर दुसऱ्या लोकांबद्दल वाईट चिंतत असू, वाईट बोलत असू किंवा ईर्ष्या व्यक्त करत असू, दुसऱ्याचे वाईट व्हावे मनात इच्छा धरत असू किंवा तुम्हाला तुमच्या पूजेचे फळ मिळणार नाही. तुम्ही कितीही देवदेव केला, कितीही पूजापाठ केले तरी देवांची कृपा तुमच्यावर राहणार नाही. त्यामुळे जरी तुम्ही पूजापाठ केले तरीही तुम्ही जर तुमच्या मनात लोकांविषयी चांगले मत असेल, तुम्ही दुसऱ्यांचे चांगले होऊ अशी इच्छा मनात बाळगत असाल, दुसऱ्यांचे चांगले झाले तर तुम्हाला आनंद मिळत असेल, छोट्या मोठ्या का होईना गोष्टींमध्ये तुम्ही आनंद मानत असाल तर तुम्हाला देवांची कृपा निश्चित प्राप्त होईल. कितीही पूजापाठ करून जर तुमचे मन स्वच्छ नसेल तर तुम्हाला तुमच्या पूजेचे फळ निश्चित मिळणार नाही. तुम्ही जर तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा आदर करत नसाल, त्याला अपमानित करून पाठवत असाल तरीसुद्धा देवांची कृपा तुमच्यावर राहणार नाही. तुमच्या घरात येणारा प्रत्येक व्यक्ती हा तुमच्या घरातील पाणी पिल्याशिवाय जाऊ देऊ नका. त्यामुळे त्याच्या मनात जे तुमच्याविषयी भावना तयार होईल, ज्या सकारात्मक भावना असतात त्याचा तो आशीर्वाद असतो, तो आपल्याला मिळतो आणि आपल्यावर देवांची कृपा होते. तुम्ही जर तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा अपमान करत असाल तर त्याच्या मनातील ज्या नकारात्मक भावना असतात ते आपल्यापर्यंत पोहोचतात आणि मग तुम्ही कितीही देवदेव करा, कितीही पूजापाठ करा, तुम्हाला पूजेचे फळ मिळणार नाही. पुढचे कारण म्हणजे जर तुम्ही खूप पूजापाठ देवदेव करत आहात, पूजापाठ करताना, उपासना करताना देवांची, आणि जर तुम्ही तुमच्या घरात अस्वच्छता ठेवत असाल तरीसुद्धा तुम्हाला देवाची कृपा प्राप्त होणार नाही. लक्ष्मी माता तुमच्या घरात प्रवेश करणार नाही. काही लोकांच्या घराबाहेर चपलांचा ढीग पडलेला असतो आणि चपला या दरिद्रतेचं प्रतीक आहे.
आपल्या घरातील चपला ह्या कायम व्यवस्थितच ठेवल्या पाहिजेत. त्या घराच्या समोर कधीही कशाही अवस्थेत ठेवू नयेत. यामुळे सुद्धा लक्ष्मी माता घरात प्रवेश करत नाही आणि आपल्याला देवांची कृपा प्राप्त होत नाही. तुम्ही कितीही पूजापाठ केले आणि तुम्ही या बारीक सारीक गोष्टींकडे जर लक्ष दिले नाही तर तुम्हाला तुमच्या पूजेचे फळ कधीच मिळणार नाही. कारण अस्वच्छता जेथे असते तेथे लक्ष्मी मातेचा वास कधीच नसतो. त्या घरात अस्वच्छता असते त्या घरात लक्ष्मी माता कधीही थांबत नाही, तेथून काढता पाया घेते. तसेच ज्या घरात अन्नपूर्णा मातेचा सन्मान केला जातो त्या घरात लक्ष्मी मातेचा वास हा कायम राहतो. बऱ्याच घरांमध्ये शिळे अन्न आहे ते कचऱ्यामध्ये टाकले जाते, त्यामुळे अन्नपूर्णा मातेचा अपमान होतो आणि अन्नपूर्णा मातेचा अपमान झाला तर लक्ष्मी मातेचाही अपमान होतो आणि अशा घरात लक्ष्मी माता कधीही प्रवेश करत नाही. त्यामुळे आपल्या घरात अन्न वाया जाणार नाही याची काळजी निश्चित घरातील महिलांनी घ्यावी. जर तुमच्या घरात अन्न शिल्लक राहिले असेल तर ते एखाद्या कुत्र्याला किंवा गाईला खायला द्या, पण ते कचऱ्याच्या पेटीत टाकू नका. ज्या घरात अन्नपूर्णा मातेला सन्मानित केले जाते त्या घरात लक्ष्मी माता ही आपोआप प्रवेश करते. मग तुम्ही कितीही पूजापाठ करा, उपासना करा आणि तुम्ही जर तुमच्या घरात अन्न वाया घालवत असाल तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या पूजेचे फळ किंवा उपासनेचे फळ मिळणार नाही. तुम्ही कधी या पंडिताकडे तर कधी त्या भक्ताकडे किंवा कधी त्या ज्योतिषाकडे जाता. कोणी काही सल्ला दिला तर तुम्हाला कोणी कोणती सामग्री दिली असेल, तुम्हाला कोणी पंडित व भक्ताने आपला हात तुमच्या डोक्यावर ठेवला तर अशा आशेने काय होते की एक तर जेवढे काही गोष्टी तुम्हाला तेथून प्राप्त होत असतात त्या सर्व अभिमंत्रित असतात आणि त्या गोष्टी त्या वस्तू तुमची मदत अवश्य करतात. पण जेव्हा तुम्ही असा विचार करता की आजपर्यंत एवढे दिवस झाले, एवढा काळ गेला, तरीही त्या गोष्टींमुळे माझ्या जीवनात त्याचा काही प्रभाव दिसत नाहीये, मला ती कृपा प्राप्त होत नाहीये, आणि नंतर वैतागून कंटाळून तुम्ही त्या गोष्टींना, कार्यांना आणि वस्तूंना सोडून देण्यास सुरुवात करता. तुमचा विश्वास उडाला जातो. त्यामुळेच असे होते की त्या सर्व गोष्टींच्या शक्तींचा तुमच्याकडून अपमान, अनादर केला जातो आणि मग त्या गोष्टी किंवा शक्ती एक प्रकारे तुम्हाला समस्या निर्माण करण्यास सुरुवात करतात. त्यांच्याद्वारे दिली गेलेल्या सामग्रीचा कधी तुमच्या हातून अनादर होता कामा नये. जर त्यांनी कोणता गंडा, तावीज दिला असेल आणि तुम्हाला आता विश्वास नाही तर अशा त्यांच्या वस्तूंना, सामग्रींना तुमच्या घराच्या बाहेर योग्य ठिकाणी पद्धतीने विसर्जित करा. या गोष्टींना खास करून तुम्हाला ध्यानात ठेवायचे आहे. पहा, अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. निश्चित या माहितीचा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अवलंब करू शकता.
त्याचप्रमाणे घराच्या बाहेर डस्टबिन ठेवणे हे सुद्धा खूप निगेटिव्हिटीचं कारण आहे. ज्या घराच्या बाहेर डस्टबिन असतं त्या घरामध्ये सुद्धा लक्ष्मी माता कधीही वास करत नाही. त्याचप्रमाणे जर खरकाटी भांडी किचनवरती ठेवून, बेसिंगमध्ये ठेवून जर तुम्ही झोपलात तरीही तुमच्या घरामध्ये अन्नपूर्णा माता कोपली जाते. अन्नपूर्णा माता तेथून काढता पाया घेते आणि ज्या घरातून अन्नपूर्णा माता काढता पाया घेते त्या घरामध्ये लक्ष्मी माताही कधीही वास करत नाही. पहा, काही छोटेसे नियम आहेत, यातील जे नियमांचं पालन तुम्हाला करता येईल त्या नियमांचं निश्चित पालन करा. होता होईल तितकी सेवा पॉझिटिव्हिटीने करा. मनामध्ये किंतु परंतु येत असेल तर निश्चित उपाय करू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये निश्चित सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.